इथं वाटण काढायचं आहे. वाटणासाठी मी थोडंसं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर, थोडासा अद्रकचा तुकडा, शेंगदाणे आणि काळे तीळ घेतले. हे आपल्याला छान असं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कढई ठेवली. कढईमध्ये दीड पळी तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर तेल आपलं छान तापलं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरंही छान फुललं की त्यानंतर ना त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे हिंग, हळद, लाल तिखट, घरचा मसाला आणि कांदा मसाला हे टाकलेलं आहे. आणि हे मसाले आपल्याला अर्धा मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं वाटून घेतलेला जो मसाला होता तो टाकायचा आहे. तोही आपल्याला एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचा आहे. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आणि तुम्ही रेसिपी कुठून बघताय हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, पाहू शकता आपला मसाला छान दोन मिनटं परतून झालेला आहे. मसाल्याचा रंगही छान ब बदललेला आहे परतल्याच्या नंतरनं. त्यानंतरनं ह्याच्यामध्ये मी वांगी घेतलीत बारीक कट करून. अशा प्रकारे वांगी कट करून घेतलीत, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठ्या फोडी ठेवायच्या असेल तर तुम्ही त्या तशाही ठेवू शकता. मी छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतरनं आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं कालवण करायचं आहे त्यानुसार ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी साधंच टाकायचं आहे, गरम वगैरे करून नाही टाकायचं. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे वांग्याचं कालवण करून बघा, एकदम चविष्ट होतं, झटपट होतं, फार वेळ लागत नाही. मसालाही काढायला जास्त काही सामान लागत नाही, थोडक्यात आपला मसाला वगैरे काढून होतो. तर हे बघा, आता मी पाणी टाकले, मला जितपत पातळ पाहिजे नाही त्यानुसार, कारण की आपलं कालवण आटणारसुद्धा आहे, त्याच्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं. आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार, त्यानंतरनं मिक्स करायचं आहे. ह्याच्यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला. त्यानंतरनं आपण हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतरनं आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पळी ठेवायची आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे असं अर्धवट, जेणेकरून आपलं कालवण उतू जाणार नाही. नाहीतर तुम्ही डायरेक्ट जर झाकण ठेवलं तर मग कालवण उतू जाऊ शकतं आणि कालवण उतू जर गेलं तर मग सगळे कालवणाची चव जाते. त्यामुळे तर हे बघा, पाहू शकता आपल्या कालवणाला रंगसुद्धा किती छान आलेला आहे, तर्रीसुद्धा सुटलेली आहे कालवणाला. तर हे बघा, आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण चेक करूया वांगं आपलं शिजलं आहे की नाही. तर पाहू शकता आपलं वांगं छान असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर गॅस बंद करायच्या वेळेसच टाकायची. एकतर कोथिंबीर टाका आणि मग गॅस बंद करा, नाहीतर मग गॅस आधी बंद करा मग कोथिंबीर टाका. त्यावेळेसच कोथिंबीरीची चव कालवणामध्ये खूप छान लागते. तर आपली कालवण जे हे झालेलं आहे वांग्याचं, तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि एक सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा आणि साईडला जे बेल आयकॉन असतं ना ते सुद्धा दाबा, म्हणजे मी ज्यावेळेस रेसिपी टाकन त्यावेळेस तुम्हाला कळेल. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.